त्यांना काय अर्जंट बोलायचं होतं तुमच्या संग.
काय बोलत होतं? बोल टपकन, जायचंय मला परत.
तू बोल, तू बोल.
मी काय बोलतो, मी बोला पण.
अरे बोल ना, तू बोल, तू कोणी बोला ना टपकन.
मी काय आणलं, आपण हे वाटण्या करून घेतल्या असत्या.
हा. काय?
वाटण्या करून घेतल्या असत्या म्हणलं आपण.
कायच्या वाटण्या?
या शेतीच्या, घराच्या.
जमिनीच्या.
घराच्या आणि शेतीच्या वाटण्या करायच्या का?
आता कुठं गावात होता का तो?
आणि मग मी पाहिलं तर बँकेतून बाहेर निघतानी.
चाल, बँकेतून बाहेर निघता नी
मग
हा,
घेईन काहीतरी उद्योग करून सगळं नावावर करून घेईन.
हा तुम्ही राहा असेच गाळ कवर बी.
बँकेत होते भाऊ, मी चेक पाहिला त्यांच्या हातात, चेकबुक आणि ते,
चायला एक काम कर,
आणि तिघ जण होते
हा
तू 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 मा मोबाईल घे बरं इकडं, लगेच फोन करून बोलून घे त्याला इथं.
ते गाडीवर.
हा, फोन आणू का तुमचा?
हा घे घे बरं मोबाईल. चायला बरं झालं तू सावध केलं बरं का मला तुम्ही.
तुमच्याकडे भाऊ भाऊ तर या येऊ इथे आम्हाला म्हणून येतो इतक्या लांब.
चायला बरं झालं सावध केलं, नाही तर मग मला बसावं लागलं असतं असंच.
काय तुम्ही भावाच्या भरोश्यावर राहता, भाऊ तुम्हाला
नाही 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 नाही, आता त्याला आत्ताच्या आत्ता इथं बोलून घेतो आणि त्याला म्हणून काय असेल ते तोडगा करून टाक लगेच.
भाऊ ठेवीन तुम्हाला साल गाड्यावणी.
नाही नाही, काय संबंध आला?
धरा. यांना 4 दिवस झाले मोबाईलला बॅलन्स सुद्धा नव्हता, माझ्या भावाने मारून दिलाय काल.
काल बी गावात आला बळच म्हणलं चहा घेईन, 50 रुपये मागितले, 50 रुपये राहत नाही याच खिशात.
मग एक असं त्यांना कळत नाही काय नाही.
हा
नाही नाही नाही, मी म्हणलं जाऊ द्या बा, आपलाच भाऊ आहे, काय सगळं पैसे व्यवहार त्याच्याकडे आहे.
काय नाही भाऊ, भाऊ कोण कोणाचं नसतं. आम्ही काय आता आम्हाला नाही का भाऊ, आम्ही नाही का वाटणे करून घेतल्या, मग आम्ही बाजूला झालोय.
हा का? त्याच्यामुळे जेवढं कडकमध्ये हिंडत राहा तुम्ही.
मग टाईट भेट 2 गडी लावून दिले.
अरे तो फोन कोण लागा ना हो? आमदारासोबत असेल नाही तर.
हा मी जाते मग घरी, तुम्ही या पटकन मग.
कायचा आमदार संघ तुम्हाला सांगतो, आमदार आणि भीमदार कायचा आमदार हे
अगं थांब इथं लगेच इथं.
अहो, घरी
असेच हिंडते ते.
नाही नाही नाही, थांबा ना, लगेच बोलून घेतो मी 2 मिनिटात त्याला इथं. लागला लागला.
लागला.
हॅलो, कुठे आहे रे भाऊ तू? हा इथं मटेरियल टाकू राहिलो. तू एक काम कर, तू अर्जंट घरी ये बरं. हा इथं भेंडीच्या वावरात ये अर्जंट, तुझ्यापाशी काम आहे महत्वाचं लई. काय याचा आमदार असो का तू इथं गावात आहे म्हणे, मला आता 2 जणांनी सांगितलंय. हा हा, नाही नाही नाही, तुझीच असेल तिथून लवकर इथे ये. हा काम आहे तुझ्यापाशी अर्जंट. हा ये लवकर. येतो म्हणे, येतो. आज आहे ना काय असेल ते तोडगाच फायनल करून घेतो.
येतो म्हणजे थोडक्यात करा.
हा बरं झालं त्यांनी सावध केलं आपल्याला
हा
मग तुम्ही इतके दिवस लय येडे राहिले.
यांनी.
मागच्याच पिकाला मी म्हणणार होतो तुम्हाला.
हा का?
हा ना भाऊ, तुम्ही म्हणले असते ते इतक्या दिवसात,
हा पण मी म्हणलं नको बाबा परत आपण बोलायला जावं तर हे दोघं भावाचं कसं आहे, त्यामुळं आम्हाला बोलता येत नाही.
मग आणि इतक्या दिवसात पैसा पाणी राहिला असता ना आमच्याकडं.
पैसा पाणी राहिला तुमच्याकडे शिल्लक.
मग
हा आता तुम्ही 2 गडी लावून काम करू शकतो ना.
आता काय ढाबड्या नाही भाऊ.
हा
अहो कुठं 2 दिवस जायची सोय नाही. कुठं जायचं म्हणलं का जनावराचं कोण करीन, रानातलं कोण करीन, मला कुठं माहेराला जाऊन देत नाही, कोणच्या गणगोतात जाऊन देत नाही. तेच दोघं मिरत्या कुठं बी, तेच दोघं. आपल्याला वाटत मोठा भाऊ आहे, मोठी भाऊजाई आहे यांची, जातेच, जाऊ द्या जाऊ द्या. आम्हाला कधीच लग्न झाल्यापासून कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या कार्यात नाही, कधीच जाऊन नाही दिलं. कुठं वस्तू जरी घ्यायची असली ना त्यांचंच नाव, यांचं कुठं नाव नाही
अगं मग मोठा आहे म्हणून म्हणलं करतो तर करू द्या.
अहो मग आता जर आपण वायली झालो तर सगळं आपण बी त्यांच्यावानी असं मस्त लोकाला मग काही वस्तू घेत जाऊ, तुमचं नाव टाकीत जात जाऊ. मग
नाही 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 नाही, आता थोडा वेळात करून घेऊ.
का रे, तुला काही म्हणला होता का तू?
काय? नाही नाही.
नाही, मला तर फोनवर तर लई आरडून बोललाय आज.
मला नाही काय.
त्याच्या थोबाडावर माशी उठत नाही. मला म्हणे लवकर येईन, अर्जंट येईन. काही झालं का?
नाही नाही, काहीच नाही झालं. ते मला काही म्हणले नाही. मीच येणार होती इकडे आता पुरीला झोपी लावून.
मला वाटलं का तुला माहिती आहे काय.
नाही नाही, मला काही नाही म्हणले ते.
चल बरं, काय म्हणतो पाहू.
चला बाळासाहेब, येतो आता मी.
येतो. अहो थांबा, ते आले काय
हा नाही
अहो थांबा ना
असं ते तोडगा करून जा लगेच.
नाही येत नाही, आता तुमचं घरचं आहे, तुम्ही पाहून घ्या.
नको नको.
अहो घरचं काय, 2 मिनिटं तोडगा काढून द्या लगेच.
नाही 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 पाहून घ्या, तुम्ही पाहून घ्या. मी सांगितलं तसं करा फक्त.
अहो मिठायला थांबा जरशी.
बरं बरं चालेल चालेल, येऊ दे.
आता तुम्ही बोलावलंय खरी, पण भाऊ संग नीट बोला जरा.
हा
काय रे,
काय नाही, थोडं काम होतं.
काय काम होतं एवढं अर्जंट? मी एकटा चाललो होतो, म्हणे लवकर येईन लवकर ये.
नाही म्हणलं
त्यांना काय अर्जंट बोलायचं होतं तुमच्या संग?
काय बोलत होतं? बोल टपकन, जायचंय मला परत.
तू बोल तू बोल.
मी काय बोलतो, मी बोला पण.
अरे बोल ना तू, बोल तू, कोणी बोला ना टपकन.
मी काय म्हणलं, आपण हे वाटण्या करून घेतल्या असत्या, वाटण्या करून घेतल्या असत्या म्हणलं आपण
हा काय कायच्या वाटण्या?
या शेतीच्या घराच्या.
जमिनीच्या.
घराच्या आणि शेतीच्या वाटण्या करायच्या का?
हा एकावर राबायचं मी आता याच्यामध्ये.
हा मग काय राबायचं हे असं?
तू मस्त गावात पार्ट्या करशील, हॉटेलला जाशील, बी जेवशील बिवशील, मला इथं ते चहा प्यायला पैसे राहत नाही गावामध्ये.
कोण म्हणलं तुला?
सांगणार सांगून गेला, कोण काय म्हणलं.
तो आत्ता गेला ना म्हणला काय मग तुला?
कोणी कशाला सांगायला पाहिजे, आम्हाला काय कळत नाही का? आता आम्ही काय येडे राहिलो का?
अहो त्यांनीच तुम्हाला भूत भरवलं असन. त्याच्या ह्या खुडी पाय का गाव कटाळलंय.
हा
ए, तुम्ही ना लय आरडावरडा नका करू.
त्याला फेकून दिलं, त्याचे तांगडे मोडलेले या खुडीपाय माहिती आहे का?
घरी चला, वावरात नका मचमच घालू.
तू शांत बस, होऊ दे काय व्हायचं असेल तिथं.
घरी घरी काय नाही, मला इथं तोडगा करून द्या मला, माझे माझे वाटणी द्या. इथं मरणाचा राबू राबू घेऊन राहिले रानामध्ये मला.
आत्ता तुम्ही चांगले होते ना घरून आले तेव्हा.
वाटणी लागते का तुला? हा
मस्त घरून आलो पण मग हे सगळं इकडं बाहेर माझ्या करीत मी बसलोय रानात काम करीत.
अरे काय माझ्या केली?
आता ते बाहेरच पाहते.
मग आता लोक सांगते आम्हाला, मग माणसाला वाईट वाटत, यांना चहा प्यायला सुद्धा 50 रुपये राहत नाही.
हा
भाऊ जाऊन
बाया माणसांना का थोबडमध्ये घालू? तू बोल ना. हा
बोलू राहिली ना ती, मी काय बोलू, बोलू राहिली ना ती.
तू काय बोल, तुला काय वाटणी लागते का?
मग बाया माणसांना मी कवर
वाटणी लागती मला माझी माझी.
अरे चाल घरी, तुला वाटून देतो.
हा वा घरी काय इथं लगेच मला काय असेल ते करून दे माझं माझं, मी माझं माझं बहीण, तू तुझं तुझं पाय भाऊ.
हा लोकांचं ऐकून तमाशा घाली तो काय?
आता आपण सगळे घरी करीतो, ते कसे बाहेरच पाहते.
हा
बाहेर बी एक माणूस लागत ना.
हा
मी बी जात जाईन ना मग बाहेर काम, मला बी येतात ना बाहेरचे काम.
जाय ना तू, जाय ना बाहेर, तुला काय माहिती रे? हा
मग माहिती कळले झाल्याशिवाय आहे का माहिती?
माहिती झाल्याशिवाय का ग्रामपंचायत मध्ये जाय म्हणलं तर तो तहसीलला ऑफिसला जातोय.
मग एखाद दिवशी त्यांना बी बाहेरचं काम द्यावं ना. मग तुम्ही कधी माहितीच करून नाही दिली, कधी तुमचंच पुढारे आणि काम, कधी तुमचंच पुढारे.
अहो त्याला जाय जाय म्हणलं तर तेव्हा म्हणायचं तूच जाय तूच जाय, मी करीतो घरचं.
मग आता
हा हे असे गरीब राहिले म्हणून तर तुम्ही असा फायदा घेतला त्यांचा.
हा
ते तर लय गरीब ना.
गरीब राहिला काय, लोकांच्या बुद्धीचं झालंय ते.
तुम्ही ना आडवं तिडवत त्यांना काही बोलू नका. घरी चला, शांत डोक्याने विचार करा आणि मग बोला. असं काही इकडे इकडे बोला आता.
अरे शांत राहिला काय म्हणून राहिला तो कळत तुला?
कळत, पण जरा विचार करून, लहान आहेत तुमच्यापेक्षा.
लहान आहे त्याला हे बरं कळत.
नाही नाही, ते काय असं नसन मला भाऊ वाटण्या करून द्या भाऊ मला, माझं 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 काय वाटेल येईन मला देऊन टाका.
अरे तुला देऊन टाकेल तो तो.
हा मला माझं माझं देऊन टाक भाऊ.
भाऊ तुम्ही आता एवढे दिवस ऐकलं, आता तो ऐका, घरी चला.
हा
घरी गेल्यावर तो बोलून देणार नाही परत, काय असं ते गरमागरमीत होऊन जाईन.
नाही काय नाही म्हणायचे, काय नाही म्हणायचे.
घरी गेल्यावर बोलून देणार नाही म्हणजे काय?
तुम्ही लगेच गप करून टाकता आणि त्यांना अजिबात काही बोलून देत नाही तुम्ही त्यांना.
हा त्याच्याकडे पाहतो ना, कोण तुला शिकवलं ना?
काय
हा
कोणी नाही शिकवलं, काय शिकवायला पाहिजे मलाच कळलं.
शिकायला घाल पाहिजे.
शिकायला पाहिजे तुला नाही एवढी अक्कल, मला माहिती आहे ना.
चल भाऊ घरी, मला आहे ना ते काय असेल ते माझं माझं माझ्या वाटण्या दे.
हा चल घरी.
हा चल.
याचं त्याचं ऐकून कशाला आपल्या चांगल्या घराचं हे करता.
मी त्याला पाहिलं ना तेव्हाच माझ्या डोक्यात आलत काहीतरी होणार म्हणजे होणार. ह्यो गेला ना माझ्यापासून.
येऊ घरी जाऊन हाणायला बसला आपल्याला.
मग तुम्ही इथंच बोला ना, तुम्ही माग माग कसे सरता, तुम्हाला बोलताच कसं येत नाही भावाला.
कळीचा नाराज येतो.
तुम्ही बोला इकडं बरं त्यांना परत.
अरे चल ना लवकर.
हा
हा
मी काय म्हणतो इथंच केलं असतं काय असेल ते.
इकडे या तुम्ही भाऊ बरं, यांना बोलू द्या तुमच्या संग.
मी काय म्हणतो इथंच असलं ना काय असेल तिथंच घे करून, कुठं घरी जाय आणि ये जाय करतो परत. तिथं गेल्यावर आहे ना परत मग मग माझ्या डोक्यात आहे ना दुसरं काय बोन घेऊन जाईन.
घेत आणि घे करून, इथंच घे करून. हा काय लागत तुला?
हा, मग काय असेल ते माझं माझं काय तुझ्या हिशोबाने दे मला, काय द्यायचं ते तुझ्या हिशोबाने.
हा हा
तुझ्या हिशोबाने म्हणजे जे जे असन ते म्हणजे काय, आमचं आमचं जेवढं आहे तेवढं आम्हाला द्या.
आमचं आमचं म्हणजे आम्ही पाहू भाऊ, आम्ही करू बरोबर. तू काय बापाशी घेऊन नाही आली?
हा, बापाच तिथून घेऊन नाही आले म्हणजे मग काही आमचं आहे का नाही?
हा थोबाड गप कर तू, तू बोल रे.
बोलू राहिली ना ती ती
हा हे काय
त्यांना तर बोलता
बोलू राहिली ती.
तिला तिला काय करतो?
येत नाही ना.
आपल्या बापाचं आहे का तिच्या बापाचं आहे?
आपल्याच बापाचं आहे मग ते, माझ्या बापाचं आहे मग मला दे ना ते काय ते.
मग मग देतो ना तुला निम्म निम्म, कुठं नाही म्हणलो का मी?
हा मग दे तू तुझ्या हिशोबाने काय असेल ते दे दे मला.
हा
घराचं बी काय असेल ते घरात दे थोडं, इकडं इकडं काय असेल तिकडं.
सगळ्या निम्म निम्म देतो तुला.
हा काय असेल ते
हा
हा आता या पिका सगळं द्यायचं नाही तू म्हणता आणि पीक गेल्यावर देईन.
लगेच देऊन टाक. हम्म
हा पिका सगळं टाया अशा वाटण्या होती ना आता.
हा.
त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणायचे तुम्ही बी काही काम करीत जा, सगळे
बर बर.
हा
काम त्यांना सांगून जायचे तुम्ही.
ऐ तू आपल्याला नका विचार करू, दोन गाडी लावून करून घेऊ आपण. आपण काय त्याच्या नाही काय?
चायला काय आवाज येतो गाडी इकडे? पोरं निवांत होते इतके वेळ, आता कसं काय आवाज यायला लागला? बरं बरं जाऊन पाहायलाच पाहिजे काय झालं काय नाही. हा
सांग काय लागत तुला?
काय काय आपलं काय आपलं 5-10 एकर आहे, त्याच्यातलं 5 एकर मला दे आणि घरामध्ये 2 खोल्या आपले एक खोली मला दे.
हा हा घेऊन टाक. हा
हा मग काय अडचण आहे?
अय अरे काय चालू आहे रे गावाचं?
हा
ऐकतो मी तिकडे हो. इतक्या वेळ कधी तुमचे भांडणं नाही तणणं नाही, आता काय चालू आहे?
अहो, मामा वायली निघायचं म्हणतो यो, वाटून लागत आहे याला.
अरे काय इतके दिवस तुमच्या घराचं नाव काढीत होते आणि आता काय काय तुला वाटून लागत?
हा, मग आता कवर राहू आता, मग माझं मला पाहावं लागेल ना थोडंफार.
अरे तुमचं आडनावच भांडण, तुम्ही भांडको जर घराच्या बाहेर आवाज येत नव्हता कधी तुमचा.
अहो नाही पण मग आता एवढे दिवस राहिलो मग आता माझं मला पाहावं लागेल ना.
हा
सांगा मामा तुम्ही समजून याला.
अहो लग्न झाल्यावर ना बाया ठीक नाही राहत, या 10 गडी राहतील पण 2 बाया राहत नाही.
हा
आता तुमचं भांडण चाललं ना त्या वाटणीवरच चाललंय मग तुमचं.
हा
आमच्या दोघींचं काही नाही बाया बायांचं, पण यांचेच कुणीतरी कान भरून गेले, त्याच्यामुळे आता आज आरडाओरडा करू राहिलेत.
हा असं आहे ना, तर तुम्ही आहे ना दोघांनी समजूत घ्या.
हा.
ऐकतच नाही तू, तो म्हणतो वायलीच राहायचंय.
अहो याच्या मागं तो ऐकत होता.
हा.
पाण्यात जर काठी टाकली ना तर दोन ठिकाणी होत नाही ते. काय तेव्हा तुम्ही दोघं आहे ना त्याला समजून घ्या, तू बी समजून राहा. दोघं गोळ्या मेळ्यानं राहिले ना तर घराचा बंगला होतो माहिती आहे का. तेव्हा तुम्ही गोळ्या मेळ्यानं राहा.
मग मी त्याला तेच सांगतोय, पण तू
लोक नावट होते. इतके दिवस तुम्हाला कोणी नावट होत होता का?
नाही ना.
मग आता आहे ना तुम्ही वेगळं राहू नका, एकत्रच राहा, तुमचं नाव निघाले पाहिजे.
नाव निघायला काय करता आता, मस्त नाव निघत आमचं कवर बी.
तू नको येडेवाणी करू आता, तो मोठा भाऊ पाहिन, तुला काही कळत नाही काही नाही. हा
तो म्हणतो तू हिंडतो आणि तू कडक कपडे घालून हिंडतो आणि आमकं होतो आणि मी काम करतो.
मग बरोबर आहे ना, मी काम करतो ना हो, बाहेर हिंडतो मस्त.
मग आता बाहेर काम राहते ना.
अरे बाहेर हिंडतो म्हटल्यावर तू शेती काम तो गावात पाहतो, तुम्हाला काही कमी पडून देतो घरामध्ये, सारं काही आणतो ना.
कमी नाही पडून देत काही.
मग
नाही सारं काही आहे जिथलं तिथं म्हणा.
मग आता येडेवाणी करू नको तू.
येडेवाणीचं काही नाही, पण मग आता ते सांगून गेलं ना, मग मी म्हणलं बा आपल्या हिताचं आहे काहीतरी चांगलं सांगितलं असेल.
आता ऐकून घ्या, परत पुढं जर भांडणं झाले ना तर मग परत पाहता येईन काय करायचं ते.
हा
आणि असं कोणाचं ऐकत जाऊ नको.
हा
हा काय ते सांगतो ते चांगला.
मी म्हणलं ते चांगलं सांगत असेल मला.
लोकांचं ऐकू नको, लोकांचं जर ऐकलं ना तर घर फुटत ते.
तुला तो माहित नाही, तू गावात जात नाही, मला माहिती आहे त्याची सगळ्या कुडी माहिती आहे का.
हा
लोकाला देखवत बी नाही असं एवढं चांगलं राहिलेलं.
त्याला मी तिथं पाहिलं ना तेव्हाच माझ्या डोक्यात लक्षात आलं, ह्यो याच्या डोक्याने नाही बोलू राहिले, ह्यो दुसऱ्याच्या याने बोलत होता ह्यो.
हा तेव्हा तू आता ऐकून घे.
हा
मोठ्या भावाचं कधी ऐकायचं, मोठा भाऊ ह्यो बापाच्या ठिकाणी राहत असतो.
हा खरंय मामा, खरं बोला ते बर का.
हा मग
मग
झालं, मी बी बोलले भाऊला दोन तीन शब्द उलट पालट. जाऊ द्या लोकच ऐकून.
आता तू बी समजून घे, तू बी नको बोलत जाऊ त्याला.
हा हा.
नाही नाही
नाही नाही मी
तू बोलली म्हणजे मग त्याचं डोकं वेगळं वेगळंच करा करा म्हणतो मग तो बी.
आपल्या मानाने करायचं असं, याचा त्याचं ऐकून नाही करायचं.
नाही, आता नाही बोलायचे मी.
अजून बी जर वाटत असन मी तो फायदा घेऊन राहिलो, तुला काय लागन ते घे आणि मला जी काय लागन तो हिशोबाने होऊ दे.
नाही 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 तसं नाही. मी आता ते त्याचं ऐकलं म्हणून माझ्या डोक्यात थोडं मुंग्या झाल्या ते. मला काही नको, मग आपलं आपलं आहे असं चालू आहे, असं व्यवस्थित चालू आहे, जाऊ दे चालू आहे.
आता असं करा, तो समजून घेऊन राहिला, मोठा आहे तो, काय त्याला माहीत राहतं ह्यो लहान आहे तेव्हा तो समजून घेतो.
हा
आता तू बी समजून घे आता, येडेवाणी करू नको आता.
हा नाही मी समजून घेतो, काही नाही काही नाही. तू जाय तुझं तुझं, आम्ही घेतो एवढं खत टाकून, जाय तू.
घ्या कट टाकून, आता ही आली घ्या तिकडून तिका टाकून.
हा हा चालन चालन, घेतो आम्ही टाकून.
हा
हा हा.
हा घ्या, काय काम असेल काम करून घ्या.
येऊ का मग मी?
येडेवाणी करू नको आता,
हा जाय जाय, या तुम्ही जा, आम्ही घेतो टाकून.
येडेवाणी करू नको आता. येऊ का मी बी मग?
हा
हा हा.
असं तीनदा तीनदा आहे ना, आवरा घ्या करून काम.
ए चाल का, घे टाकून टपक्यान.